नमस्कार मित्रांनो, आज आपण अमेरिकेतील Walmartमध्ये भारतीय भाज्यांची खरेदी कशी करायची त्याची माहिती घेणार आहोत. पहिल्यांदा आपण Walmartमध्ये जाताना आपण नेहमी लोकल मार्केटच्या तुलनेत इथं वेगळं काय आहे हे तुम्हाला दिसेल, पण काळजी करू नका, इथेही तुम्हाला भारतीय भाज्या सहज मिळू शकतात. Walmartमध्ये विविध प्रकारच्या भाज्या उपलब्ध आहेत. तुम्हाला इथे टोमॅटो, कांदा, बटाटे, फ्लावर, पालक, मेथी असं बरंच काही मिळू शकतं. आपण सुरुवातीला सुरुवात करूया टोमॅटोने, जे नेहमीच आपल्या जीवनाचा महत्त्वाचा घटक आहे. इथले टोमॅटो हे अतिशय रसाळ असतात आणि आपल्या सर्वाचे आवडते कांदेही इथं मिळतात. कांद्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी असतात. आपण मागच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कांदे बघितले. पुढे आपण फुलकोबी, फ्लावर हेही इथे ताजे आणि निवडक आपल्याला मिळू शकतं. समोर बघू शकत असाल वेगवेगळ्या कांद्याच्या व्हरायटी आपणाला इथं बघायला मिळत आहे. अमेरिकेतील Walmartमध्ये भाज्या खरेदी करणं हा एक इंटरेस्टिंग पार्ट असतो. भा इथल्या भाज्या या ए सीमध्ये ठेवल्या असतात. समोर तुम्ही बघू शकत असाल सफरचंदांच्या वेगवेगळ्या अशा व्हरायटी या रॅकमध्ये ठेवलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या सफरचंदांची किंमतही तुम्ही बघू शकत असाल इथं लिहिलेली आहे. एक एल बी सफरचंद सर्वसाधारण शंभर ते दीडशे रुपयाला इथं मिळू शकतं, कारण या सफरचंदाची ही लोकं निर्मिती काही प्रमाणात इथं करतात. त्यानंतर तुम्ही माझ्यासमोर बघू शकत असाल की पायनॅपलचं रॅक इथं दिसत आहे. भारतीय पायनॅपलसारखीच या पायनॅपलचीही टेस्ट आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाचं लिंबू आणि हिरव्या लंबाचं लिंबू हे इथं मिळतं. आपण एका व्हिडिओमध्ये मागं बघितलं की लिंबवाच्या वेगवेगळ्या व्हरायटी अमेरिकेमध्ये काय आहेत. इथलं पायनॅपल हे कट करणं हा एक जिकिरीचा विषय राहतो, कारण इथं आपल्यासारखं पायनॅपल कट करून मिळत नाही. पूर्ण अख्खं पायनॅपल इकडं घ्यावं लागतं. पायनॅपल हे लोक भारतामधून, कॅनडामधून किंवा मॅक्सिकोमधून आयात करतात आणि अशी वेगवेगळ्या आकाराची पायनॅपल इथे तुम्हाला बघायला मिळतात. त्याचप्रमाणे भाज्या फ्रेश राहण्यासाठी भाज्यावरती विविध प्रकारचे पाण्याची फवारणी केली जाते. इथे मो मोस्ट ऑफ प्रकार प्रमाणात समोर बघू शकत असाल की ऑरेंजेस आहेत आणि ही लोकं मॅक्सिमम प्रमाणात ऑरेंजेस खरेदी करतात आणि ऑरेंजेस खातात, कारण ऑरेंजमध्ये व्हिटॅमिन सी हे मोठ्या प्रमाणात असतं आणि इम्युनिटी बूस्टर किंवा अँटीऑक्सिडंट म्हणून त्याचा वापर होतो. भारताच्या तुलनेत इथल्या ऑरेंजची साईज ही अगदी छोटी असते आणि छोट्यातलं छोटं ऑरेंज ही म्हणजे आपल्या छोट्या बोराच्या साईजचं ऑरेंज इथं बघायला मिळतं.
तर ना माझं कार्ट येत्या.
समोरच्या रॅकमध्ये तुम्ही बघू शकत असाल वेगवेगळ्या ॲपलच्या व्हरायटी ह्या तुम्हाला दिसत आहेत.
मम्मी जरा थांब की.
इथली फळं ही ताजी आणि फ्रेश असतात. इथल्या गव्हर्नमेंटचं भाज्या आणि त्याच्या इतर याच्यावरती खूप असं लक्ष आहे.
मध्ये.
इथं मोठ्या प्रकारचे फाईन जर तुम्ही भाज्याचं गव्हर्नमेंटचे नियम जर तुम्ही फॉलो नाही केले तर त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात तुम्हाला फाईन आकारला जातो. समोर तुम्ही वेगवेगळ्या रंगाच्या मिरच्या बघत असाल. तर तुम्हाला अमेरिकेत मिळणाऱ्या भारतीय भाज्या कशा वाटल्या हे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. चला भेटूया असंच पुन्हा एकदा नवीन इन्फॉर्मेशनसह. बाय.